शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महामानव बिरसा मुंडा, छत्रपती शाहू महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो. आजच्या या प्रचार सभेकरता या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी ज्यांचं दिल्लीवरनं जे आज या सभेकरता या ठिकाणी प्रामुख्यानं आले ते संजय सिंगजी, उपस्थित माझे सहकारी मान्य रणजितबाबू कांबळे, वीरेंद्रजी जगताप, आमच्या चारुताई, प्रकाशजी गजभिये, सुरेशभाऊ देशमुख, शिवसेनेचे सर्व आदरणीय मान्यवर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आमचे आता सर्वांचं नाव घेणं इतकं शक्य नाही, सर्व आदरणीय मंच आणि या सभेकरता उपस्थित हिंगणघाट आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व युवक मित्र आणि माता भगिनी, सर्वप्रथम मुख्य पाहुण्यांचं मी मनापासून या ठिकाणी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की जे प्रमुख पाहुणे आहेत ते पहिले या ठिकाणी आले आणि वास्तविक पाहता उमेदवाराचं काम असतं की त्यांनी पहिले हजर राहायला पाहिजे, परंतु आज मी सकाळपासून वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये होतो आणि वरुड मोर्शी मतदारसंघापासून एकदम हिंगणघाटपर्यंत यायला पोहोचायला उशीर झाला, त्याबद्दल या सर्व प्रमुख नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्या सर्वांच्या समक्ष सर्वप्रथम मी आपली सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला माहीत आहे की 26 तारखेला आपण देशाचं भवितव्य ठरवणाऱ्या निवडणुकीला आपण समोर जातोय आणि 26 तारखेला ज्या निवडणुकीला समोर जात असताना या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची अशी अपेक्षा असते की जो कोणता आपला उमेदवार आहे तो कमीत कमी आपल्या घरापर्यंत जरी नाही येऊ शकला तर कमीत कमी आपल्या गावापर्यंत तरी आला पाहिजे.
माझी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न हा होता, माझा सुद्धा प्रामाणिक प्रयत्न हा होता की जितकं जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये पोहोचता येईल, जितक्या घरापर्यंत पोहोचता येईल तो पोहोचण्याचा प्रयत्न होता. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की हा मतदारसंघ अतिशय मोठा आहे. या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि कोंढाळीपासून सुरू झालेला आपला मतदारसंघ जवळपास नांदगाव खंडेश्वरपर्यंत जातो. इतका मोठा हा मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये इतक्या कमी कालावधीमध्ये पोहोचणं हे कुठल्याच उमेदवाराला शक्य नाही आहे. त्यामुळं कितीही प्रयत्न केला तरी आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. त्याबद्दल आपल्या सर्वांची मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या सभेच्याच निमित्तानं आपल्या सर्वांना शब्दसुद्धा देतो की जरी amar kale एक उमेदवार म्हणून आपल्यापर्यंत 26 तारखेच्या आतमध्ये पोहोचू शकला नाही तरी मात्र 26 तारखेच्या नंतर मतदान झाल्याच्या नंतर जेव्हा केव्हा या मतदारसंघातल्या जनतेला वाटेल की अमर काळेची आपल्याला आवश्यकता आहे आणि ज्या वेळेला या मतदारसंघातली जनता मला आवाज देईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला ओ देण्याकरता amar kale सदैव तयार राहील. हा शब्द आजच्या या सभेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना देतो, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आपल्या सर्वांना मला माहीत आहे की आपल्या सर्वांना आता उद्धवजींना ऐकायचं आहे, त्यामुळे फार जास्त वेळ मी घेणार नाही. परंतु उद्धवजींना मी या निमित्तानं सांगू इच्छितो की तसं पाहिलं तर उद्धवजींची एक ओळख या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितली तर ते एक मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख राहिली असं मला तरी वाटत नाही. त्यांची ओळख या महाराष्ट्रामध्ये राहिली ते एक आपला महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून अशी त्यांची ओळख या महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केली. जे अनेकांना जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. आणि करोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र सांभाळला, ज्या लोकांचा राजकारणासोबत कधीही संबंध येत नव्हता, जे लोक राजकारणाचा तिरस्कार करत होते, असे लोक सुद्धा राजकारणाच्या याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागले, लक्ष द्यायला लागले. ते केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे यांच्या कुटुंब प्रमुख म्हणून या भूमिकेकडं त्यांच्या बघून त्या पद्धतीनं लोक हे करायला लागले. हे मी स्वतः अनुभव घेतलाय. अनेक लोक असे होते की ज्यांना बिलकुल राजकारणात रस नव्हता, परंतु उद्धवजींना ते अतिशय मोठ्या पद्धतीनं त्यांचा मान करत होते, त्यांना मानत होते.
एक वेगळी ओळख त्यांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण केली. आणि उद्धवजींना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेब, आपण हे पहिल्यांदाच आपण हे महाविकास आघाडीचं सरकार आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणि या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे. आतापर्यंत असं तीन पक्ष मिळून कधी सरकार म्हणजे असं हे चालवण्याचा कधी आमच्यावर कधी प्रसंग आला नव्हता. पहिले तर काँग्रेस एकटीच होती, नंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी झाली, त्याच्यानंतर पुन्हा सेना आली. परंतु ही सर्व हे चालवत असताना, ही महाविकास आघाडी चालवत असताना त्यानिमित्तानं मी स्पष्टपणे कबूल या ठिकाणी करतो की अनेकदा उमेदवार म्हणून माझं सुद्धा या मतदारसंघातल्या, या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांकडं उमेदवार म्हणून आता काम बरंच असतं, परंतु माझं दुर्लक्ष त्यांच्याकडे झालं. थोडा वेळ माझं दुर्लक्ष झालं शिवसैनिकांकडे, हे मी कबूल करतो. परंतु उद्धवजी, तुमच्या शिवसैनिकांची दाद द्यायला पाहिजे की त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊन सुद्धा ते कधी नाराज झाले नाही आणि नाराज झाले नाही. अतिशय अतिशय हिरहिरीनं त्यांनी या प्रचारामध्ये सहभाग नोंदवला. कधी पैशाची सुद्धा, 5 पैशाची सुद्धा अपेक्षा त्यांनी माझ्याकडनं केली नाही. आणि जेव्हा मी हे पाहिलं की ह्या इतका शिवसैनिक जो आहे तो पेटला का बरं आहे, त्यावेळेला मात्र एक निश्चित आहे की ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये तुमच्याच लोकांनी तुमच्यासोबत ज्या पद्धतीनं गद्दारी केली, त्या गद्दारीचा बदला घेण्याकरता तुमचा एक न एक शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठला आहे, हे मला त्या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं. आणि अशा पद्धतीचे कार्यकर्ते लाभणं, मी या ठिकाणी प्रामाणिकपणे उद्धवजी आपल्याला सांगतो की अशा पद्धतीचे प्रामाणिक कार्यकर्ते लाभणं याला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब घेऊन तुम्ही आलेले आहात की जीवाला जीव देणारे शिवसैनिक या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळालेले आहेत. आज आता उद्धवजींनाच आपल्याला ऐकायचं आहे. फक्त राहिला विषय आता 2014 ते 2024, 10 वर्ष. 10 वर्ष आपण हे भारतीय जनता पक्षाचं सरकार या देशामध्ये अनुभवलं.
सत्तेवर यायच्या पहिले देशातल्या शेतकऱ्यांना शब्द दिले गेले, सत्तेवर येण्याच्या पहिले देशातल्या युवकांना शब्द देण्यात आले, सत्तेवर येण्या पहिले देशातल्या महिलांना आश्वासन देण्यात आले, वचन देण्यात आलं, महागाईच्या संदर्भात वचन देण्यात आलं. परंतु इथं जमलेल्या सर्व लोकांना मी या निमित्तानं विचारू इच्छितो, एक आश्वासन तुम्ही मोदी साहेबांचं दाखवून द्या की जे त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी पूर्ण केलं. एक आश्वासन दाखवा. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये हमी भावाचं आश्वासन दिलं, फोल ठरलं. आता अनिल बाबूंनी तो विषय सांगितला. युवकांना नोकऱ्यांच्या संदर्भात आश्वासन दिलं, ते आश्वासन फोल ठरलं. महिलांच्या सन्मानाच्या संदर्भात, महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात आश्वासन दिलं, ते फोल ठरलं. महागाईच्या संदर्भात आपल्याला आश्वासन दिलं, ते फोल ठरलं. एकही आश्वासन मागच्या 10 वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून पूर्ण झालं नाही, हे या देशातल्या जनतेने उघड्या डोळ्यानं बघितलेलं आहे. या देशातल्या शेतकऱ्यांचा सर्वात मोठा जे आंदोलन झालं ते दिल्लीमध्ये झालं, 378 दिवस चाललं होतं आणि ते आंदोलन झालं होतं 3 कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये. वास्तविक पाहता जे 3 कृषी कायदे संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाने पारित केले, सर्वात पहिले तर आमची अपेक्षा ही होती की देशामध्ये काम करणाऱ्या अनेक शेतकरी संघटना आहे, त्या शेतकरी संघटनेच्या सर्व लोकांना सोबत घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत विचार विनिमय करून हे 3 कृषी कायदे संसदेमध्ये ठेवायला पाहिजे होते, नंतर ते पारित करायला पाहिजे होते. परंतु आपल्या सर्वांना माहित आहे की या देशातल्या जेवढ्या शेतकरी संघटना असतील, एकाही शेतकरी संघटनेसोबत चर्चा न करता केवळ बहुमताच्या आधारावर हे 3 कृषी कायदे हे संसदेमध्ये मोदी सरकारने त्यावेळेला बहुमतानं त्या ठिकाणी पारित करून घेतले. मला या निमित्तानं आपल्याला सांगावंसं वाटतं की त्यावेळेला जेव्हा हा कट या देशातल्या कास्तकारांच्या निदर्शनामध्ये आला की जर यदा कदाचित हे 3 कृषी कायदे या देशामध्ये संमत झाले तर या देशातला शेतकरी आणि या देशातली शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे ज्यावेळेला देशातल्या शेतकऱ्यांना कळलं त्यावेळेस या देशातले संपूर्ण शेतकरी हे दिल्लीच्या बॉर्डरवर जमा झाले आणि 378 दिवस मोदी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. आपण लक्षात घ्या. आणि 378 दिवस हे आंदोलन चाललं, 700 शेतकरी त्या आंदोलनामध्ये शहीद झाले, परंतु शेवटी शेतकऱ्यांच्या एकजुटीपुढं मोदी सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला नमावं लागलं आणि संसदेमध्ये ते तिन्ही कृषी कायदे जे काळे कृषी कायदे होते ते त्यांना मागं घ्यावं लागले. आपण लक्षात घ्या, ही जी एकजूट होती, ही जी एकतेची ताकद होती, ही केवळ आणि केवळ शेतकऱ्यांची होती. आपण लक्षात घ्या, ज्या मोदींनी या देशातली ईडी असो, सीबीआय असो, या देशातली न्यायव्यवस्था असो, या देशातली ब्युरोक्रेसी असो, या देशातला प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सर्वांना ज्यांनी कंट्रोलमध्ये ठेवलंय त्या मोदीला नमवण्याचं काम जर देशामध्ये पहिल्यांदा जर कोणी 9 वर्षामध्ये केलं असेल तर ते म्हणजे केवळ या देशातल्या शेतकऱ्यांनी केलं. आपण लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या एकजुटीपुढं मोदीला नमावं लागले, तुम्ही लक्षात घ्या. ही शेतकऱ्यांच्या एकजुटीची ताकद होती का जो मोदी कोणासोबत झुकत नव्हता तो शेतकऱ्यांच्या ताकदीसमोर त्या निमित्तानं झुकला, हे आपण लक्षात घ्या. परंतु मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय, हा शेतकऱ्यांचा विषय झाला. आपल्याला आता सध्या अनिल बाबूने वगैरे तो विषय घेतला, त्याच्या फार खोलात जाणार नाही. हमी भावाच्या संदर्भामध्ये आपल्याला काय हमी भाव सध्या भेटत आहे, काय आपला कापसाचा भाव, काय सोयाबीनचा भाव, हे सर्व आपल्याला सध्या माहीत आहे. पहिलेच सांगून दिलं असतं तर. सध्या दुसरा महत्त्वाचा विषय युवकांच्या संदर्भातला. 5 वर्षामध्ये 10 करोड नोकऱ्या देतो म्हणून बोलले होते, पण सध्या काय परिस्थिती युवकांच्या रोजगाराची आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. मी 4-5 दिवसापूर्वी आमचे सहकारी वीरेंद्र जगताप साहेब यांच्या मतदारसंघामध्ये होतो. आमला विश्वेश्वर म्हणून गाव, त्या गावामध्ये होतो. त्यावेळेला एक म्हातारा 70-75 वर्षाचा एक बाबाजी मला भेटला आणि तो म्हणे, भाऊ तुम्ही काही करा, पण जर तुमचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर सर्वात पहिले एक काम करा म्हणे, का आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये 10-10 लाख रुपये टाका म्हणे, आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये 10-10 लाख रुपये टाका. मला वाटलं काहीतरी चुकीचं काही बोलतोय का काय असं वाटलं, कारण का 15 लाखाचं आपल्याला सांगितलं होतं 2014मध्ये की विदेशों से काला धन लाएंगे, हर भारतीय के खाते में 15-15 लाख जमा करेंगे वगैरे बोलले होते, परंतु आता ते लोक विसरून गेले आहे 15 लाख. पण हा आमला विश्वासाचा बाबाजी म्हणे का भाऊ तुमचं गव्हर्नमेंट आलं तर एक काम करा का पहिले तुम्ही 10-10 लाख रुपये आमच्या पोराच्या अकाउंटमध्ये टाका. मी त्यांना थोडंसं विचारलं, म्हटलं का म्हणजे काय विषय काय समजून सांगा थोडा. तर त्याच्यावर ते बाबाजी म्हणाले का साहेब जोपर्यंत तुम्ही ते 10-10 लाख रुपये आमच्या खात्यामध्ये टाकत नाही पोराच्या, तोपर्यंत म्हणे आमच्या पोराचे काही लग्न जुळत नाही म्हणे, आमच्या पोराचे लग्न काही जुळत नाही म्हणे. आणि हा सध्या एक मोठा सामाजिक प्रश्न आपल्या सध्या राज्यामध्ये सुद्धा निर्माण होतोय, हे त्यानिमित्तानं आपण लक्षात घ्या. काही दिवसापूर्वी सोलापूरमध्ये नवरदेवाचा मोर्चा निघाला कलेक्टर ऑफिसवर. 100-200 मुलं नवरदेवाचा ड्रेस घालून घोड्यावर बसून कलेक्टर ऑफिसपर्यंत गेले आणि त्यांची मागणी हे होती की आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहे, आमच्या हातामध्ये डिग्री आहे, आम्ही या ठिकाणी नोकरी करता वन वन फिरतोय, परंतु आम्हाला नोकरी भेटत नाही, नोकरी भेटत नाही, त्यामुळे आमचं लग्नसुद्धा होत नाही.
तर हा एक नवीन जो सामाजिक प्रश्न आपल्या भागामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय का पोरांचे लग्न जुळत नाहीये, वास्तविक याच्याकरता कोण जबाबदार आहे ते आपण त्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. राज्यकर्ते म्हणून राज्यकर्त्यांचं एक ध्येय असलं पाहिजे की जितकी जास्तीत जास्त उद्योग आपल्या महाराष्ट्रामध्ये येतील ते आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु इथं आपल्या राज्यातले वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस सारखे प्रकल्प असेल, हे गुजरातमध्ये चालले गेले आणि ज्या नोकऱ्यांवर आपल्या पोरांचा हक्क होता त्या नोकऱ्या आज गुजरातमध्ये चालल्या गेल्या आणि पोरं इकडं वनवन फिरतात आहे. ही जी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे ही परिस्थिती केवळ या शिंदे आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून निर्माण झाली आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घ्या. त्यामुळे माझं सांगणं राहील की अशा पद्धतीनं युवकांवर, शेतकऱ्यांवर अन्याय करणारं हे सरकार आहे. महिला सन्मानाच्या गोष्टी या ठिकाणी करण्यात येतात, परंतु मला या निमित्तानं सांगावं वाटतं की महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे की ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांची नग्नधिंड काढण्यात येत होती, ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांवर बलात्कार होत होते, ज्या वेळेला मणिपूरमध्ये हत्या होत होत्या, ज्या वेळेला मणिपूर जळत होता, त्यावेळेला त्या मणिपूरमध्ये जाऊन मणिपूरचं सांत्वन करण्याची 10 मिनिटं सुद्धा, थोडा वेळ सुद्धा आपल्या देशाच्या पंतप्रधानांना भेटला नाही. हे त्यानिमित्तानं या देशानं उघड्या डोळ्यांना बघितलेलं आहे. त्या मणिपूरमधली इंटरनेट सेवा वगैरे सर्व बंद करून दिली होती, जेणेकरून मणिपूर कशा पद्धतीनं जळत आहे, मणिपूरमध्ये कशा पद्धतीनं हिंसाचार फोफावतोय हे सुद्धा या देशातल्या इतर राज्यामध्ये कळू नये याच्याकरता ही सर्व काळजी त्या निमित्तानं घेण्यात आली होती. आणि जळलेला जळताना मणिपूर त्याच पद्धतीनं तसा सोडून देण्यात आला होता. आज या देशाकरता गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुली, या देशाकरता सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळवून देणाऱ्या मुली, ज्या मुलींवर या देशात या भारतीय जनता पक्षाचा उत्तर प्रदेशचा खासदार ब्रिजभूषण सिंग यांनी लैंगिक अत्याचार केले आणि लैंगिक अत्याचार केल्यानंतर जेव्हा या मुलींनी, या देशाकरता मेडल मिळवणाऱ्या मुलींनी ज्या वेळेला पोलीसमध्ये कंप्लेंट केली, त्याची साधी दखल सुद्धा पोलीसमध्ये घेण्यात आली नाही, साधा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला नाही. परंतु देशाकरता गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुलींचं त्यांची बाजू काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, 2 महिन्यापर्यंत जंतर मंतर दिल्लीवर आंदोलन चाललं, परंतु त्यांची साधी भेट घ्यायची सुद्धा सवड देशाच्या पंतप्रधानांना भेटली नाही. हा सन्मान जो आहे महिलांचा, हा या मोदी सरकारच्या माध्यमातून आपण बघतोय. त्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो, आता आपण मोठ्या मोठ्या पद्धतीनं ऐकतोय की ये मोदी की गॅरंटी है, ये मोदी की किसानों को गारंटी है, ये मोदी की युवाओं की गारंटी है, ये मोदी की महिलाओं को गारंटी है. मला या निमित्तानं इतकंच सांगावंसं वाटतं आणि विचारावंसं वाटतं आपल्या सर्वांना, ह्या ज्या घटना देशामध्ये आपण बघितल्या उघड्या डोळ्यांनी, हीच मोदीची गॅरंटी या देशातल्या युवकांना, या देशातल्या शेतकऱ्यांना आणि या देशातल्या महिलांना होती का? हा माझा प्रश्न आजच्या या सभेच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना त्या निमित्तानं आहे. आज उद्धवजींना आता इथून नागपूरला जायचं आहे, त्यामुळे मी फार जास्त माझं भाषण लांबवणार नाही, परंतु एक मात्र निश्चित या ठिकाणी सांगितलं पाहिजे की 10 वर्षापर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार माननीय तडस साहेब यांना या ठिकाणी आपण खासदार म्हणून निवडून दिलं. खासदार म्हणून निवडून दिल्यानंतर वास्तविक पाहता मला या निमित्तानं आपल्याला विचारावंसं वाटतं की या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार माननीय तडस साहेब यांनी या वर्धा लोकसभा मतदारसंघाकरता केलेलं एक महत्त्वाचं काम तुम्ही मला दाखवून द्या. एक काम फक्त दाखवा, एक काम दाखवा की जे लोक आठवण ठेवतील या वर्धा लोकसभा मतदारसंघातले की हो, आमच्या तडस साहेबांनी 10 वर्षामध्ये हे अतिशय महत्त्वाचं काम या जिल्ह्यामध्ये केलं आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून, या कामाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या लोकांच्या जीवनमानामध्ये फरक पडला, जिल्ह्याच्या विकासामध्ये फरक पडला, असं एक काम दाखवा. एक काम या 10 वर्षामध्ये करू शकले नाही. या ठिकाणी 18 स्टॉप होते रेल्वेचे हिंगणघाटला, 18 स्टॉप होते. करोनाच्या काळामध्ये हे रेल्वे बंद झाली, त्याच्यानंतर फक्त 4 स्टॉप जे होते रेल्वेचे ते आता पूर्ववत झाले. 14 स्टॉप अजूनही पूर्ववत या ठिकाणी झाले नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 14 स्टॉप. तडस साहेब त्यावेळेला बोलले होते की हे स्टॉप जर मी रेल्वेचे या ठिकाणी दिले नाही तर मी माझ्या खासदारकीचा राजीनामा देऊन देईन. अजून सुद्धा ते 18 स्टॉप जे हिंगणघाट रेल्वे स्टेशनला होते त्याच्यातले फक्त 4 स्टॉप आपल्याला भेटले, 14 स्टॉप अजूनपर्यंत आपल्याला भेटायचे. हे आपल्या तडस साहेबाची कर्तबगारी आहे. इथं या ठिकाणी मला विचारावं असं वाटतं की इथं जे काही शहरी भागातले लोक आहेत घरकुलवाले, 2.5 लाखाचं घरकुल पूर्ण करण्याकरता जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये किंवा 8 महिन्यामध्ये हे घरकुल पूर्ण व्हायला पाहिजे. परंतु मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की 2.5 लाख रुपयाचं घरकुल पूर्ण करण्याकरता सध्या 5-5 वर्ष झाले ज्या घराला सुरुवात होऊन, परंतु अजूनपर्यंत लोकांचे घरकुल पूर्ण झाले नाही. कारण की केंद्राकडनं येणारा जो निधी आहे तो निधी माननीय तडस साहेब या जिल्ह्यामध्ये आणू शकले नाही. 2.5 लाखाचं घरकुल मंजूर करून देण्याकरता फक्त आणि फक्त 6 ते 8 महिन्यामध्ये, खूप झालं तर 1 वर्षाच्या आतमध्ये हे घर पूर्ण व्हायला पाहिजे. परंतु या जिल्ह्यामधली परिस्थिती अशी आहे की 2.5 लाखाचं घरकुल पूर्ण व्हायला 5-5 वर्ष या ठिकाणी होऊन राहिले, परंतु अजूनपर्यंत ते घरकुल पूर्ण झाले नाही. कारण की दिल्लीवरनं केंद्राचा जो हिस्सा आहे घरकुलचा तो अजूनपर्यंत या ठिकाणी आलेला नाही. ही आपल्या तडस साहेबांची कर्तबगारी आहे. मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय की मनात आणलं असतं या जिल्ह्याचा कायापालट करण्याचा तर तडस साहेबांनी काही करू शकले असते, कारण की तडस साहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार होते आणि 10 वर्ष या देशामध्ये केंद्रामध्ये जे सरकार होतं ते सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. जर तडस साहेब या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार असते, केंद्रामध्ये जर काँग्रेसचं सरकार असतं तर मी तडस साहेबांना दोष दिला नसता, कारण की तुमच्या विचाराचं सरकार जर केंद्रामध्ये नसेल तर काम करायला अडचणी जातात, हे मी समजू शकतो. मी सुद्धा 12-13 वर्ष सभागृहामध्ये काम केलं, या सर्व गोष्टींचा अनुभव मला आहे. परंतु इथं सुवर्ण संधी आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या लोकांना होती, सुवर्ण संधी होती की खासदार बीजेपीचा आणि 10 वर्ष केंद्रामध्ये सत्ता सुद्धा बीजेपीची आणि पंतप्रधान सुद्धा मोदी साहेबांसारखे. त्यामुळं जर विचार केला असता आणि जर मनात काही विल हे असतं, इच्छाशक्ती असती, तर निश्चित एक मोठं परिवर्तन 10 वर्षामध्ये या देशामध्ये आपल्या वर्धा लोकसभामध्ये ते घडवून आणू शकले असते. परंतु एकही प्रकल्प या 10 वर्षामध्ये आला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं,
ते उद्धवचं विमान आहे, त्यांना जायचं आहे पटकन. Let him speak.
वेळेच्या अभावी कार्यक्रम थांबवावा लागतो. यानंतर उद्धवसाहेब ठाकरे या सभेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवसेना नेते.
इकडे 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 इकडे. नाही ना, अमरजी चांगलं बोलतायत आणि
मी बस 3 मिनिटं, प्लीज प्लीज, नाही सर, नाही.
नाही नाही, ऐका तुम्ही थांबवा. अरे ऐका ना जरा, ऐका ना, एक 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 एक, अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज दादा.
तुम्ही मागाशी एक घोषणा दिली, काय होती होती अमरजींच्या बाबतीत? अमरजी काय, नाही नाही, काय बोललात? आगे बढो.
जरा जोरात ना. तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की. कारण मी थोडंसं वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय, पण हा माणूस मला अभिमान वाटला, खरंच अभिमान वाटला. अमरजी, तुम्ही ज्या तडफेने बोलतात, अरे असाच तर मर्द पाहिजे ना आपल्याला. मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे? नांग्या टाकणारा नकोय, नांग्या ठेचणारा पाहिजे. आणि आजपर्यंत जे झालंय,
सर, 5 मिनिटं बोलले पाहिजे.
साहेब, आपण बोललं पाहिजे.
अरे
अमर बाबू
सर, सर, 5 मिनिटं बोलले सर, 5 मिनिटं.
त्याला बोलू द्या हो. अरे ऐका ऐका ऐका, बरं मी 5 मिनिटं बोलतो आणि निघतो.
नाही नाही साहेब, तुम्ही 15 मिनिटं बोला.
नाही, 5 मिनिटं नाही, एक मिनिट. पूर्ण पूर्ण बोला,
ऐका ऐका, तुमची
15 मिनिटं.
पूर्ण.
सभा, अरे ऐका,
15 मिनिटं, 15 मिनिटं बोला, नंतर मी आम्ही कंटिन्यू.
नाही.
बोला बोला.
बरं ठीक आहे, मी एक